जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे कच्च्या कैरीची लुंजी तयार आहे. लुंजी म्हणजेच आंबट गोड तिखट अशी चटणी. तर ही चटणी कशा प्रकारे बनवली आहे तर त्याचा आपण संपूर्ण व्हिडिओ पाहूया. तर इकडे मी एक मोठी कैरी घेतलेली आहे. ही पाव किलोचीच एक कैरी आहे आणि स्वच्छ धुवून तिचं साल काढून घेत आहे. तर अशी कडक चांगली कैरी घ्यायची. आता उन्हाळ्यामध्ये अगदी सहज उपलब्ध आहेत ह्या कैऱ्या. तर नीलम आंब्याची ही कैरी घेतलेली आहे. तर तिचं साल काढून घेतलेलं आहे आणि आता तिच्या अशा एकसारख्या उभ्या फोडी करून त्याच्यामध्ये दोन भाग करून अशा पद्धतीने छान कट करून घेणार. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते आपण पुढे पाहूया. तर अशा पद्धतीने हे छान बारीक त्याचे पीस करून घ्यायचे, म्हणजे पटकन शिजले जातात आणि खूप छान चवीला पण लागतात. अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. तर हे साधारण एक वाटी तुकडे झालेले आहेत. तर हे वाटीचंच प्रमाण मी इथे वापरणार आहे. तर दोन तीन चमचे कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये पुढचं साहित्य टाकून घेऊया. तर ही जी लुंजी आहे ना, ही लग्नामध्ये पण आपल्याला पंक्तीमध्ये ताटाला वाढतात. खूप छान लागते चवीला आणि जेवणाची लज्जत वाढवते. तर आता तेल छान गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली आहे, एक चमचा जिरे टाकले, तसेच एक चमचा कलौंजी टाकली आहे आणि एक चमचा बडीशेप टाकलेली आहे आणि एक चमचा मेथीदाणे टाकले. तर हे सगळे जिन्नस छान त्याच्यामध्ये तडतड होईपर्यंत गरम करून घ्यायचे. आता छान गरम झाले ते, राई पण छान तडतड करते. तर आता या स्टेपला आपण ह्या कैऱ्या टाकून घेऊया, कैरीचे तुकडे. तर गॅस हा मंदच ठेवायचा, मीडियम, आणि थोडा वेळ छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर आता मस्त छान परतून घ्यायचं थोडंसं.
असं परतून घेतल्यामुळे त्या कैऱ्या खूप छान लागतात खाताना आपल्याला फोडी. तर इकडे एक एक ते दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे, तसेच एक चमचा मीठ पण टाकलेलं आहे. आता हे छान चार ते पाच मिनटं परतून घेतलेले. कैऱ्या थोड्याफार नरम झालेल्या आहेत परतून घेतानाच. आता त्याच वाटीने एक वाटी आणि अगदी थोडंसं वरती पाणी टाकणार आहे, कारण फुल भरून कैरीचे तुकडे होते ना, त्यामुळे तेवढंच पाणी टाकलं. आता याच्यावरती झाकण ठेवून चार पाच मिनटं छान शिजू द्यायचं. परत थोड्या वेळाने उघडून हलवायचं आणि कैरी कितपत शिजली आहे ते पाहायचं. तर आता बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. त्याच्यामध्ये त्याच वाटीने पाऊण वाटी, म्हणजे एकदम फुल भरलेली नाही वाटी, थोडंसं कमी गूळ टाकलेला आहे. ती जी वाटी आहे ना पाव किलोचीच वाटी आहे. तर आता गूळ टाकल्यानंतर तीन ते चार मिनटं छान शिजू दिलं झाकण ठेवून. आता गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता परत अजून थोडा वेळ शिजू द्यायचं. जास्त पण घट्ट नाही करायचं, कारण ते थंड झाल्यानंतर तो पाक जो आहे तो छान घट्ट होतो. जास्त घट्ट झालेला पण चांगला लागत नाही. थोडीशी त्याची पातळसरच ठेवायची. तर अशा पद्धतीने हे छान शिजू द्यायचं. तर कैरी शिजली आहे का बघूया आपण. तर आता जवळपास कैरी शिजलेलीच आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर आता छान हे पाकाची जी आपल्याला पाहिजे तशी थिकनेस झालेलं आहे. आता याच्यामध्ये दोन आपल्याला वस्तू टाकायच्यात. काळं मीठ एक चमचा टाकले आणि हा चाट मसाला एक चमचा टाकलेला आहे. आणि ते टाकून छान थंड करून द्यायचं. आणि थंड केल्यानंतर आपण जारमध्ये भरून ठेवूया.
तर अशा पद्धतीने हा जो चाट मसाला आणि काळं मीठ टाकल्यामुळे ना त्याची चव खूपच छान होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. त्यात आपण ह्यामध्ये ओतून घेऊयात. तर बघा, वाह, मस्त झालेली आहे. आणि तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून पंधरा दिवस वापरू शकता, खराब होत नाही. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवणाची जी आपल्याला इच्छा नसते ते अशी जर लोणची असेल तर एक चपाती जास्तच जाते आणि जेवण रुचकर लागतं. तर नक्कीच तुम्ही हे करून बघा, खूपच छान मस्त झालेली आहे. वाह, एकदम भारी झालेली आहे. तर आता हे थंड झाल्यानंतर आणखीन थोडीशी घट्ट होईल, मग आपण भरणीमध्ये भरून पंधरा दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.